माझ्या बालमित्र आणि गावातील उपस्थितांत शुभेच्छा पंधरा ऑगस्ट एकोणीशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला इंग्रज किती करून कुणी येते मरेच काम करते घरातली बारीक सारीक सारे आम्ही हेच करतो रानातल्या कामाला पण आम्हालाच येतात आणि सुट्टी असली की घरचे काम रानातले काम स्वतंत्र नव्हला काही गोष्ट आहे की नाही आम्हाला मिळालेले स्वतंत्र नावाचा गलत इस्तेमाल करायला लागले ते मोठाले माणसं सरकार आता मोठाल्या मुलांना पगार सुरू

म्हणून म्हणतोय शाह कष्ट करा कष्टाशिवाय पर्याय नाही या जगात आई बाप्पा त्याच काहीच फुकट मिळत नाही एवढं म्हणून मी माझ्या विचार विचारतो जय हिंद